हॅलो फ्रेंड्स, Ovi's kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खारं वांग कसं करायचं ते पाहणार आहोत. याची भाजी खायला खूप छान लागते. चला तर वेळ न घालवता करायला घेऊया. तर खारं वांग बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. तर इथे मी ओला नारळ घेतलेला आहे, इथे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तेल लागेल आपल्याला भाजीला, इथे कढीपत्ता घेतलेला आहे, हळद, इथे वांगी घेतलेली आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे आणि इथं लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण इथे ओला नारळ, इथे लसूण पाकळ्या, इथे सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या टाकू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण टाकू आपण याच्यामध्ये आणि कढीपत्त्याचं पान टाकूया आणि हे सर्व मिक्सरला छान बारीक वाटण करून घेऊया आपण. तर हे बघा, इथे छान प्रकारे असं आपण ओल्या नारळाचं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीरीचं छान वाटण करून घेतलेलं आहे. तर आता आपण वांगी भरून घेऊया. तर त्याच्या अगोदर आपण वांगी छान अशी कट करून घेऊया. तर हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर आता आपण वांगी कट करायला घेऊया. तर हे बघा, वांग असं मधून कट करायचं आणि पूर्ण कट नाही करायचं, याच्या आपण चार फोडी करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला वांगी छान कट करून घ्यायची आहेत. कट केल्यानंतर व्यवस्थित बघा आतमधून खिडकी आहेत का आणि वरचं देठ आहे असंच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व वांगी कट करून घेऊया. तर इथे आपण खोबऱ्याचं वाटण एका ताटामध्ये घेऊया. हे बघा, आणि नंतर शेंगदाण्याचं कूट घेऊया आपण. तर ते देखील इथे तीन ते चार चमचे टाकूया. तर या वाटणामध्ये आपण मीठ टाकूया. खारं वांग म्हटलं की भाजीमध्ये थोडंसं मीठ जास्तच असतं. हे बघा, इथे मी आवश्यकतेनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर थोडीशी हळद टाकूया आपण आणि हे छान मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये लागेल असं थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा, एक चमचाभर पाणी टाकलेलं आहे मी आणि ते छान मिक्स करून घेऊ, म्हणजे मिश्रण ओलं होतं. हे बघा, मीठ आणि हळद छानपैकी मिक्स झालेले आहे सगळीकडे. आणि हे आपण वांग्यामध्ये छान भरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे वांग्यामध्ये भरून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण सगळी वांगी छान अशी भरून घ्यायची.
तर हे बघा, छानपैकी आपण सर्व वांग्यांमध्ये वाटण भरून घेतलेलं आहे आणि राहिलेलं वाटण पण आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. मस्त लागते वाटण असं भाजीमध्ये थोडंसं फ्राय करायचं, छान लागते भाजी. तर आता आपण कढई तापायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये तेल टाकूया. तर तेल इथे मी चार ते पाच पळी टाकत आहे. हे बघा, आपली कॅटलीमध्ये जी पळी असते तेलाची ती पळी तेल टाकत आहे. हे बघा, आणि तेल छानपैकी आपण तापून देऊया. तर इथे आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे. तर तेलामध्ये सर्वप्रथम आपण जिरे टाकूया थोडीशी, नंतर कढीपत्ता टाकूया आणि कढीपत्ता छान आपण तडतडून देऊया. आणि नंतर आपण ही जी भरून घेतलेली वांगे ती तेलामध्ये टाकू. आणि तेलामध्ये थोडीशी हळद टाकूया, जास्त नाही, आपण वाटणामध्ये पण हळद टाकलेली आता वांगी भरताना. आणि ही वांगी छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची कमी आचेवरती. तर हे बघा, तेलामध्ये आपण वांगी छान अशी अधूनमधून पलटत राहायची दोन ते तीन मिनिटं, म्हणजे भाजीमध्ये वांगी पटकन शिजली जातात, फार वेळ लागत नाही. आणि आपण तेलामध्ये परतून घेतल्यामुळे छान चव पण लागते. तर आता वांगी सगळ्या बाजूने छान अशी लालसर झालेली आहेत तेलामध्ये आपण परतल्यामुळे. तर आता हे वाटण पण आपण तेलामध्ये टाकूया आणि हे वाटण पण आपण तेलामध्ये छान परतून घेऊया एखाद मिनिटभर. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण वांगी छान परतून घेतलेली आहेत. हे बघा, मस्त वास येत आहे फोडणीचा आपल्या. तर तेलामध्ये छान आपण परतून घेतलेलं आहे आपलं वाटण पण. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. तर आपल्याला रस्सा कसा करायचा आहे, सरबरीत किंवा थोडासा पातळ, त्यानुसार तुम्ही पाणी टाका. तर इथे मी पाणी टाकत आहे. तर इथे मी अर्धा तांब्या पाणी टाकत आहे. आणि आपण वाटणामध्ये मगाशी वाटणामध्ये आपण मीठ टाकलं होतं, तर आवश्यकतेनुसार मीठ आपण टाकलेलं आहे. तरी चाखून बघायची भाजी आणि त्याच्यानंतर तुम्ही मीठ अजून परत टाका. आणि आपण इथे खारं वांग करत आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण तिखट नाही टाकलेलं. आणि आपण ही भाजी भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो, लहान मुलांना पण ही भाजी खूप आवडते. तर आता आपण भाजी छान उकळून देऊया चार ते पाच मिनिटं कमी आचेवरती आणि आपली वांगी पण छान शिजतील तोपर्यंत मस्त अशी भाजीला आपण उकळी येऊन देऊया.
तर चार ते पाच मिनिटं छान अशी भाजी उकळलेली आहे. मस्त भाजीला तरी पण आलेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त वास येत आहे खारं वांग्याचा. तर आता आपण वांग शिजलंय का बघूया. हे बघा, हे बघा आपलं वांग पण छान असं शिजलेलं आहे. तर छान असे आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. मस्त तरी पण आलेले आहे आणि वांग देखील छान शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.